Good morning friends, सकाळच्या या मॉर्निंग अफर्मेशनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. रोज सकाळी उठल्यावर एकवीस दिवस हे अफर्मेशन वारंवार ऐका व बोला. तर मग तयार आहात ना लाईफ चेंजिंग अफर्मेशनसाठी? चला तर मग सुरुवात करूया. सर्वात आधी डोळे मिटा व एक खोल श्वास घ्या आणि कल्पना करा की सूर्योदयाची किरणे तुमच्या अंगावर पडत आहेत आणि प्रत्येक किरण तुमच्या मनात शांती, प्रेम, आनंद भरत आहेत. आणि आता माझ्यासोबत हे वाक्य मनातल्या मनात बोला आणि महसूस करा. आजचा दिवस माझ्या आयुष्यातील एक सुंदर भेट आहे. आजचा दिवस हा माझ्या आयुष्यातील एक सुंदर भेट आहे. मी स्वतःवर आणि माझ्या क्षमतेवर पूर्ण विश्वास ठेवते. मी स्वतःवर आणि माझ्या क्षमतेवर पूर्ण विश्वास ठेवते. माझ्या आजूबाजूला फक्त सकारात्मक ऊर्जा वाहत आहे. माझ्या आजूबाजूला फक्त सकारात्मक ऊर्जा वाहत आहे. आज मी नवीन संधीचं, नवीन दिवसाचं पूर्ण निर्भयतेने स्वागत करते. आज मी नवीन संधीचं आणि नवीन दिवसाचं पूर्ण निर्भयतेने स्वागत करते. माझं मन शांत आहे. माझं हृदय कृतज्ञतेने भरलेलं आहे. माझं मन शांत आहे आणि माझं हृदय कृतज्ञतेने भरलेलं आहे. मी स्वतःसाठी व इतरांसाठी प्रेम आणि आनंदाची किरण पसरवत आहे. मी स्वतःसाठी आणि इतरांसाठी आनंदाची किरण पसरवत आहे. माझ्या लाईफमधला प्रत्येक सकारात्मकतेसाठी मी ब्रह्मांडाची कृतज्ञ आहे. माझ्या लाईफमधल्या प्रत्येक सकारात्मकतेसाठी मी ब्रह्मांडाची कृतज्ञ आहे. मी खूप हेल्दी आणि हॅप्पी आहे. मी खूप हेल्दी आणि हॅपी आहे. माझ्या या अपार बुद्धिमत्तेसाठी मी युनिव्हर्सची कृतज्ञ आहे. माझ्या या अपार बुद्धिमत्तेसाठी मी युनिव्हर्सची कृतज्ञ आहे. मी आनंद, प्रेम, शांती आणि समृद्धी निवडते. मी प्रेम, आनंद आणि समृद्धी निवडते. अशा प्रकारे युनिव्हर्सकडे कृतज्ञता व्यक्त करत आता पुन्हा एक खोल श्वास घ्या आणि हळूवार डोळे उघडा आणि स्वतःला एकदम शांत आणि पॉझिटिव्ह असं महसूस करा. तर असेच नवनवीन आणि लाईफ चेंजिंग affirmation ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. Thank you.